कलियुगाची मुलगी. संजय अहिरे प्रोडक्शन तर्फे कलियुगाची मुलगी या सामाजिक चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. आपल्या खानदेशामधीलच प्रतिभावंत कलाकार, तंत्रज्ञ यांना घेऊन आपल्या धुळे जिल्ह्यातच चित्रीकरण केलेला हा चित्रपट येत्या 2 ऑगस्ट पासून ते 8 ऑगस्ट पर्यंत ज्योती चित्रपटगृहात दुपारी 12 ते 3 या शोद्वारे प्रदर्शित होत आहे.
आहे. या चित्रपटासंदर्भात जर काही ठळक वैशिष्ट्ये सांगायची म्हटली तर संपूर्णतः आपल्या खानदेशातील कलाकारांना घेऊन तयार केलेला आणि फक्त आणि फक्त खानदेशमध्ये शूट झालेला हा चित्रपट आहे. सामाजिक विषयावर हा चित्रपट भाष्य करतो. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांची जी काही विचारसरणी आहे त्या विचारसरणीशी सुसंगत असा कलियुग आहे का, या संदर्भात या चित्रपटात बऱ्यापैकी प्रकाश टाकण्यात आला आहे. महिला वर्गाने सक्षमीकरण कसं करावं, त्यांनी कशा पद्धतीने सामोरं जावं या संदर्भात देखील हा चित्रपट बऱ्यापैकी सगळीकडे मार्गदर्शन करत आहे. या चित्रपटामध्ये जे प्रमुख भूमिका आहे ती योगेश निकम यांनी केली. त्यांच्यासोबत हिरोईन आहे भावना आखाडे, संजय विस्पुते म्हणून आमच्याकडचा एक गुणी कलाकार आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असे चांगले कलाकारांना घेऊन आम्ही या चित्रपटाची निर्मिती केली आहे. एकंदरीत आम्हाला चित्रीकरणाला साधारणतः 1.5 ते 1.75 महिने लागले. त्यानंतर हा चित्रपट पोस्ट प्रोडक्शनला गेला, एडिटिंग, DI, त्यानंतर सेन्सॉरला बराच वेळ लागला. सेन्सॉरही होऊन हा चित्रपट आला आहे. आणि आता आमच्या सगळ्या एंटायर टीमची जी काही मेहनत आहे ती आता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. येत्या 2 ऑगस्ट रोजी ज्योती टॉकीजला दुपारी 12 ते 3 या शो पासून हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मी धुळेकर तमाम नागरिकांना आवाहन करतो की संपूर्ण परिवारासकट बघण्यासारखा हा चित्रपट.
करत असतात. खूप चांगल्या प्रोजेक्टमध्ये, मराठी प्रोजेक्टमध्ये देखील ते मुंबईमध्ये काम करतात आणि या चित्रपटामध्ये देखील त्यांनी एक मध्यवर्ती भूमिका, चांगली भूमिका साकारली आहे. मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, सांगायला एक अतिशय आनंद होतो की भटू चौधरी हा जो आपला एक लाडका या धुळे जिल्ह्यातला कलावंत आहे, त्याची ख्याती महाराष्ट्रापर्यंत जाऊन पोहोचली आहे. आज भटू आपल्याला धुळ्यात जरी दिसत असला तरी भटूचे चित्रपट झांगरू नावाचा जो एक चित्रपट आहे, मराठी चित्रपट, त्याचा भटू हिरो होता आणि त्याची अतिशय मोठी आणि मध्यवर्ती भूमिका भटूची त्या चित्रपटात होती आणि त्या चित्रपटाचं मराठी चित्रपटसृष्टीमध्ये प्रचंड कौतुक करण्यात आलं त्याच्या भूमिकेचं. आणि असे अनेक प्रकारचे चित्रपटांमध्ये अनेक प्रकारचे अल्बम असतील, अहिराणी सिनेमा असेल, अहिराणी अल्बम असेल, असे अनेक चित्रपटामध्ये भटूने काम केले आहे. भटूची जी काही सुरुवात आहे, खरी पहिली सुरुवात आहे, भटूचा पाया अतिशय भक्कम आणि मजबूत असा आहे की भटूची पहिली सुरुवात नाटकापासून झाली आहे आणि भटू नाट्यकलावंत असल्यामुळे.
हा चित्रपट बघताना तुम्ही सुरुवात केली बघायला तर अर्ध्यातून उठू नका, पूर्ण चित्रपट बघा. पूर्ण चित्रपट बघितला तर तुम्हाला कळेल की ते चित्रपटात काय आहे. नाही तर पूर्ण बघितला ना तर तुम्हाला नेमकं लागणार आहे, बाकीचे म्हणतील असं आहे तसं. बाकीचा पहिला शॉट आणि पूर्ण नंतर काही शॉट त्याच्यामध्ये असं जॉईन केलेले आहेत, त्याकरता चित्रपट बघताना पूर्ण चित्रपट बघा. आणि एवढंच काही, सेन्सॉर जर का हा चित्रपट सेन्सॉर केला तर सेन्सॉर जे केलं, ज्याने केलं त्याने सुद्धा सांगितलं तुमचा चित्रपट हा कौटुंबिक आहे.
मी अभिनेता तथा दिग्दर्शक भटू हरिभाऊ चौधरी. आज या पत्रकार भवनमध्ये आम्ही कलियुगाची मुलगी या चित्रपटाच्या संदर्भामध्ये प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलं होतं. हा चित्रपट धुळ्यातील सर्व कलाकारांना घेऊन धुळ्यात शूट झालेला चित्रपट आहे आणि यात स्थानिक कलावंतांना वाव मिळाला आहे. धुळ्यातील व्हेरियस लोकेशन आपण यात घेतलेले आहेत आणि सामाजिक विषयांवर बोलणारा हा चित्रपट आहे. माझी तमाम धुळेकरांना नम्र विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट ज्योती टॉकीजला 2 ऑगस्टपासून दुपारी 12 ते 3 या शोला येऊन नक्की बघायचा आहे. धुळ्यातल्या कलावंतांना प्रोत्साहन द्यायचं आहे आणि धुळ्यातील जी सांस्कृतिक चळवळ आहे, जी मगाशी काही दिवस थोडीशी व्यसनात गुंडाळल्यासारखी होती, तर ती आता कुठेतरी चालना देण्यासाठी आपल्या सगळ्यांचं पाठबळ नक्कीच आम्हाला अपेक्षित आहे. सर्वांनी ज्योती टॉकीजमध्ये हा चित्रपट बघावा ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.